आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मृत्यू कोणाचाही आणि कसाही झाला की आपण त्याबद्दल हळहळ व्यक्त करतो. त्याहीपेक्षा आपल्याला जास्त वाईट वाटते ते त्या मृतदेहाची अवहेलना झाल्यानंतर. परंतु आता ते दिवस गेले आहेत आणि मृतदेहांची अवहेलना होणार नाही. वेळप्रसंगी नातेवाईकांची वाट पाहण्यात अंत्यविधीला उशीर झाला किंवा मृतदेह घरापर्यंत पोहोचायला वेळ लागला तर या सर्व बाबींवर समाधान करणारं पाऊल आरोग्य विभागाने उचलले आहे आणि ते म्हणजे अत्याधुनिक शववाहिनीचे. आत्तापर्यंत रुग्णवाहिकेतूनच मृतदेहांचा प्रवास होत होता, परंतु आता मृतदेह वाहून नेण्यासाठी विशेष आणि अत्याधुनिक शववाहिनी जालना जिल्ह्याच्या आरोग्य विभागात दाखल झाली आहे आणि त्याविषयी माहिती देत आहेत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर जयश्री भुसारे.
कडे राज्य शासनाकडून तीन शववाहिन्या आलेल्या आहेत. ह्या शववाहिन्या प्रामुख्याने जे मृतदेह असतात किंवा जे पेश मृत्यू रुग्णांचा मृत्यू होतो शासकीय दवाखान्यामध्ये, तिथून ते मृतदेह त्यांच्या घरापर्यंत नेण्यासाठी ह्या प्रामुख्याने यांचा उपयोग होणार आहे. तर अशा आपल्याला तीन शववाहिन्या सद्यस्थितीमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. तर ह्या दोन तालुका स्तरावर देण्यासाठी आणि एक शववाहिनी येथील रुग्णालयामध्ये सिव्हिल हॉस्पिटलला राहणार आहे. तर याच्यानंतर पुढच्या टप्प्यातही अजून काही शववाहिन्या आपल्याकडे येणार आहेत, जेणेकरून प्रत्येक तालुक्याला एक शववाहिनी आणि एक जिल्हा रुग्णालयाला अशा प्रकारे असेल. तर कसं आहे की ज्या जेव्हा प पेशंटचा मृत्यू होतो रुग्णाचा, तर त्या म मृतदेहाचा पण सन्मानाने तो का त्याच्या घरी आपल्याला त्याला नेता यावं किंवा त्याची अवहेलना होऊ नये मृतदेहाची, हा प्रामुख्याने यामध्ये उद्देश आहे आणि त्या उद्देशाने ती ह्या शववाहिन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तर आता पूर्वी आमच्याकडे ज्या प्रसूती झालेल्या माता असेल किंवा गरोदर मातांसाठी आम्ही आणणे आणण्यासाठी पण आणि नेण्यासाठी पण वाहन देत होतो. तर एकशे दोन हा टोल फ्री क्रमांक त्याच्यासाठी होता आणि त्याच्याप्रमाणे त्यात त्यांचं नेण्यासाठी सुविधा होती. तर आता शववाहिनी ही नवीन अशा आणि अद्ययावत सुविधेच्या गाड्या ह्याच्यामध्ये हे आहे आणि व्यवस्थितरित्या आपण चांगलं तो मृतदेह घरी जाईल ह्या उद्देशाने ह्या शववाहिन्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तर तसं अजून त्याच्याप्रमाणे टोल फ्री नंबर अद्यापपर्यंत आपल्याकडे प्राप्त वगैरे काही झालेलं नाही. कदाचित नजीकच्या काळात तो पण होईल, परंतु संबंधित जे हे असतील, तालुका आरोग्य अधिकारी असेल किंवा हे त्यांच्याशी जरी संपर्क साधला तर आपल्याला ती शववाहिनी घरापर्यंत मृतदेह देण्यासाठी उपलब्ध होऊ शकणार आहे. या शववाहिनीमध्ये कसं आहे की काही बाहेरगावचे पण रुग्ण असू शकतात. समजा आपल्याला मोठ्या अंतरापर्यंत आपल्याला त्या मृतदेहाची ने आण करणे आहे, तर याच्यासाठी त्याच्यामध्ये आईस ट्रे पण आहे किंवा त्याच्यामध्ये ती बॉडी फ्रीज होऊन राहू शकेल आणि वातानुकूलित ह्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये आणि वातानुकूलित वातावरणात पेशंटचा जेणेकरून मृतदेह खराब होणार नाही आणि व्यवस्थितरित्या घरापर्यंत जाऊ शकेल याप्रमाणे त्याच्यामध्ये सुविधा केलेली आहे. आणि ब असंही आहे की ब दर्शनासाठी बरेच लोक कदाचित त्या ठिकाणी येत असतात, तर त्यासाठी पण बऱ्यापैकी एक मृतदेहाच्या बाजूने लोक येऊ शकतील, थांबू शकेल असं एवढं ते जागामध्ये त्याच्यामध्ये हे केलेली आहे. आणि मग बाकीसुद्धा पेशंटच्या सोबत कोणी हे असतील, मृतदेहासोबत नातेवाईक किंवा काही गरज पडली इमर्जन्सी ट्रे वगैरे बाकीच्या सुविधासुद्धा त्याच्यामध्ये उपलब्ध के करण्यात आलेल्या आहेत.